आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्यासमोर उभी राहील आपण सगळे आज निलेश लंकेच्या प्रचाराच्या निमित्ताने जमलेलो आहोत या कार्यक्रमासाठी ज्यांनी खरंच खूप पुढाकार घेतला आणि नि त्याच्यामुळे निलेश लंकेंचं तिकीट आणि ते खासदार होणार आहेत हे खरं त्याच्या मागे दोन लोकांचं सगळ्यात जास्त श्रेय ते म्हणजे एक तात्या आणि दुसरं म्हणजे वहिनी या दोघांमुळे आज निलेश लंकेन नैया पार होते मी मगासपासून इथे बघते आहे आणि मी सक्षणाचंही भाषण ऐकत होते सक्षणाची जोरात बॅटिंग चालली होती निलेश भाऊसाठी म्हटलं आता ठेवते का नाही मला वेळ नाही तर मला वाटलं आपलं दहा वास उठायचं आणि म्हणायचं रामकृष्ण हरी वाजवा तुतारी <laughs> पण मला नेहमी भाषण करताना जेव्हा आपण सत्याच्या बाजूनी असतो ना तेव्हा भाषण करायला खूप मजा येते परवापर्यंत मी मला मतं मागत होते पण काल शिरूरला अमोलदादा आणि आज निलेश भाऊसाठी मतं मागते आणि मला इतका आनंद आणि समाधान वाटतंय म्हणजे लोक मला विचारतात इलेक्शन म्हटले इलेक्शन माझं झालं खूप दिवस झाले संपलं विसरून पण गेले पण निलेश भाऊ आणि अमोल दादाना यांच्यासाठी तुमच्यासमोर हात जोडून मतं मागण्यासाठी मला मनापासून आनंद वाटतोय कारण या राज्यात आणि या देशात या देशाला खरंच चांगल्या लोकांची गरज आहे या देशामध्ये दे लोकसभा हे म्हणजे लोकतंत्राचं मंदिर आहे आणि या लोकतंत्राच्या मंदिरात चांगलेच चा लोक गेले पाहिजेत आणि तसा चांगला माणूस आपला हक्काचा माणूस जो गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमच्या माझ्या सुखदुःखात असेल असा निलेश लंकेला मतदान करा म्हणून विनंती करायला आली निलेश लंकेंचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि किती नंबरला आहे दोन म्हणजे काय आता मी विचार करत होते रस्ता कोण देणार लंके कांद्याला भाव कांदा भाव कोण देणार लंके दूध भाव कोण देणार लंके वीज कोण आणणार लंके गॅस कोण स्वस्त करणार लंके म्हणजे गॅस दूध उसाला भाव कांद्याला भाव रस्ता पाणी आणि वीज कोण आणणार सगळं दोन नंबर मध्ये आहे सगळं दडलेलं त्याच्यामुळे शोधत बसू नका इकडे तिकडे ते आज जायचं विधानसभेला पण दोन नंबर हो आणि आता विद्यमान अच्छा म्हणजे आता ठरलं आपलं दोन नंबर लकी आहे खरं झालं मग आता मग गुलाल काढायचा का कशाला भाषण करू भाषण <laughs> करून कशाला माझा एनर्जी वाया घालू चला गुलाल आणले लावते तुला टीका <laughs> पण मला मनापासून आनंद वाटतोय की निलेश लंकेंचा निर्णय तात्या तुम्ही आणि आदरणीय पवार साहेबांनी घेतला कारण आज देशामध्ये हा देश अडचणीत आहे देश अडचणीत आहे याचं कारण असं की आज मला वाटतं बऱ्याच जणांनी माझ्या भाषणाच्या आधी बोलले याबद्दल कांद्याच्या भावाबद्दल बोलले सक्षम आम्ही मनापासून आनंद आणि समाधान व्यक्त करते की आपण दोघी त्यांच्याबरोबर गेलो नाही त्यांच्याबरोबर गेलो असतो तर कुठल्या तोंडाने मतं मागितली असती आणि आपण दोघी लाल दिव्याच्या गाडीतून आलो असतो यांनी कांदे फेकून मारले असते आपल्याला हिमतीची दाद दिली पाहिजे जे आता तुमच्याकडे मतं मागत आहेत मी रामकृष्ण हरिवाली आहे त्याच्यामुळे मला काही खोटं बोलता येत नाही बाबा आणि मी येऊन काय म्हणू शकत नाही की मी विकास केला मी केलं मी केलं करता करवता तो आहे आणि लोक म्हणतात ना मी विकास केला मी कुठला स्वतःच्या पैशातून केला सगळे टॅक्स भरतात सरकारच्या पैशातून विकास होतो कोणी खर्चा पदराच्या पैशातून करता का मग मी केला मग म्हणायचं नाही म्हणायचं सरकारमध्ये होतो लोकांनी निवडून दिला म्हणून विकास करू शकलो आणि कोणी तुम्हाला सांगितलं लोक म्हणतात माझ्या मतदारसंघात म्हणतात की गल्लीपासून दिल्लीपर्यंत जर एका विचाराची सत्ता असेल तरच विकास होतो मी तुम्हाला सगळ्यात चांगलं उदाहरण दाखते सगळ्यात सोपं उदाहरण गुजरातमध्ये दहा वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे दिल्लीमध्ये आत्ता ह्यांची सत्ता यायच्या आधी दहा वर्ष मनमोहन सिंग साहेबांचं सरकार होतं का नव्हतं मग सगळ्यात मोठा विकास गुजरातचा कधी झाला काँग्रेसच्या काळात झाला तर कोण यांना सांगतं की त्यांच्याच विचाराचं सरकार असलं तरच केंद्रातून पैसे येतात जर काँग्रेसचं सरकार केंद्रात असलं तर आम्ही पक्ष पाहत नाही माणूस पाहत नाही फक्त तो शेवटचा माणूस पाहतो आम्ही कधीही गंदी राजनीती नाही केली मागाशी निलेश भाऊ बोलले की माणूस कुठेला आहे ते बघून विकासाला पैसे दिले जातात तू कुणाला मतदान केलं म्हणून करून जातात असलं कधी केलं नाही भारतीय जनता पक्षाचं सातत्याने सरकार गुजरातमध्ये होतं पण आदरणीय साहेबांनी मनमोहन सिंग साहेबांनी नेहमी गुजरात सरकारला मदतच केली आणि व्हायब्रंट गुजरात जे म्हणायचे ते काँग्रेसच्याच काळात झालेलं आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही त्याच्यामुळे बरेच लोक म्हणतात ना एका विचाराचा द्या काय एका विचाराचा लागत नाही उदाहरण बघा सांगली सोलापूर तुम्हीच मला हे सांगितलं होतं सोलापूरला ग्रामपंचायत बी जे पी जिल्हा परिषद बी जे पी नगरपालिका बी जे पी आमदार बी जे पी खासदार बी जे पी सोलापूरमध्ये पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं पंधरा दिवसातून आणि बारामतीमध्ये कुठेही असं नाही जिथे पंधरा दिवसाला पाणी मी दहा वर्ष तिथली विरोधातली खासदार आहे आणि ही काय मला सांगते सोलापूरवरनं येताना सक्षना मला म्हणली होती ताई तुम्हाला माहिती आहे सोलापूरला काय म्हणतात म्हणलं काय म्हणतात सोलापूरला म्हणतात एक रुपयाचा कडी पत्ता सोलापूरचा खासदार बेपत्ता हे मी म्हणत नाहीये मी म्हणत नाही तुम्ही मला सांगितलं होतं तशी परिस्थिती हे मी सोलापूरचं सांगते कोणी मनाला लावून घेऊ नये कसं आहे आता तुम्ही हसताय लोकांना वाटेल मी दुसऱ्यालाच बोलले मी लोक काय बोलतात हे भाषण करते मी मनाच्या कथा कधी सांगत नाही आणि तुम्ही बघा मगाशी त्यांच्या बोलण्यात आलं पाण्याचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न मला खरं सांगावं आपण एक काँग्रेसचा विचार करू आणि एक भारतीय जनता पक्षाचे दोन विचाराचं करू आपल्या पादेमध्ये आपल्या या गावामध्ये वीज कोणी आणली कुठल्या विचारांनी आणली शाळा कोणी काढल्या कॉलेज कोणी काढलं हॉस्पिटल कोणी काढले कारखाने कोणी काढले एम आय डी सी कोणी काढली सरसकट कर्ज माफी या देशात सगळ्यात मोठी सत्तर हजार करोड रुपयाची कोणी केली बरोबर झाली की नाही सरसकट कर्जमाफी मग रस्ता पाणी वी, शाळा कॉलेज हॉस्पिटल एम आय डी सी बँक कारखाना साखर कारखाना सगळं जर काँग्रेसनी केलं तर मग हेनी काय केलं दहा वर्षात विकायचं काम त्यांनी केलं मान्य आहे मला तुम्हाला कसलं सरकार पाहिजे विकणार पाहिजे का नवीन तुमच्या आयुष्यात चांगला बदल करणार पाहिजे कुठलं पाहिजे लंके तुमच्या कांद्याला भाव मी तुम्हाला शब्द देते कारण का सगळ्यात जास्त कांद्याला हमी भाव मिळावा याच्यासाठी अमोलदादांनी दिल्लीत लढलेलो आहोत आणि जेव्हा आमचं त्यांना असहाय्य झालं तेव्हा आम्हाला निलंबन करायचं ही हे भारतीय जनता पक्षाने केलं मला प्रश्न विचारायचा आहे कि की किती वेळा भारतीय जनता पक्षाचे खासदार आम्हाला हमी भाव मिळावा म्हणून त्यांनी आंदोलन केले एकदा तरी केलंय दुधाला भाव दुधाला काय भाव आहे इकडे पंचवीस रुपये बावीस आणि पुण्याला एक लिटरला तुम्हाला बावीस मिळतं पुण्याला एक लिटर पंच्याहत्तर रुपयाला मिळतं मधले पन्नास रुपये जातात कुठे कुठे जातात पन्नास रुपये बागोबाई मी असले शब्द नाही वापरत नाही ते आमचा रोहित बोलतो आमचा काय पाण्याची बाटली आणि दुधाला भाव आणि शहरामध्ये मग मधले किती रुपये कुठे गेले आता आमच्या रोहितचा शब्द इथे पण पोहोचला आता ती पोरं बोलतात बाई मलिता गँगवर मी आत्या मी आता कुठून बोलू असली भाषा पण हे खरंच दुर्दैव आहे मी तुम्हाला शब्द देते आपलं सरकार येणारच आहे आपलं सरकार आल्यावर आपला मी आपल्या सरकारला मागणी करणारे की भारतीय जनता पक्षाने दहा हजार कोटी रुपये लक्षात ठेवा दहा हजार कोटी रुपये हे उद्योगपतींचे माफ केले किती दहा हजार कोटी रुपये अहो आम्ही तर एक हजार कोटी रुपये एक आपलं सरकार आल्यावर आपला मंत्री पहिला निर्णय ही आपली मागणी असेल पारनेर मधून की सरसकट कर्ज माफी प्रत्येक शेतकऱ्याची झालीच पाहिजे ही आपली मागणी कांद्याला भाव निर्यात लगेच सुरू ज्या दिवशी शपथ घेईल आपला कृषी मंत्री पहिला ऑफिसला जाईल आणि सांगेल काढून टाका ती निर्यात बंदी पाहिजे त्यांनी ज्या देशात असेल तिथे भेजो कांदा काय फरक पडत नाही तुम्ही बघा हे काय काय पाकिस्तान पाकिस्तान बोलतात का पाकिस्तानचा कांदा जगात चाललाय आणि माझ्या महाराष्ट्रातला आणि भारतातला कांदा सडतो इकडे कोण याला जबाबदार भारतीय जनता पक्ष हे पाप त्यांचं आहे आणि हे आपण करू देणार नाही मला एक सांगाव आम्हाला आमचे काही वरिष्ठ लोक म्हणतात आमच्या भागात मंत्रीपद झालं की कामं होतात मला सांगावं या देशाचा कृषी मंत्री कोण आहे शरद पवार कसा असू शकेल मग दुधाला भाव बावीस असेल का कांद्याची निर्यात बंद होईल का मग शरद पवार नाही ना बाबा खाज मंत्री मग कोण आहे माहित नाही या देशाला फुल टाइम कृषी मंत्री नाही आणि जो आहे पार्ट टाइम अर्धा वेळ जो देतो त्या माणसाचं नाव अर्जुन मुंडा काय अर्जुन मुंडा आजच ऐकले काय बोलू बाई असं काय की मी म्हणते रामकृष्ण हरी वाजवात उतारी पण हा म्हणत्याकडे आणखीन एक जबाबदारी आरक्षणाची मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी आमच्या घराच्या बाहेर दोन हजार चौदा मध्ये दे। देवेंद्र फडणवीस जी आले होते आणि म्हणले होते पहिल्या कॅबिनेट मध्ये धनगर समाजाला आरक्षण देईन म्हणले होते की नाही किती वर्ष झाली आज मिळालं का आरक्षण का फेटाळलं गेलं यांनी कोर्टात युक्तिवाद केलाच नाही म्हणून मी स्वतः अर्जुन मुंडांना दहा वेळा विचारलं असेल की धनगर समाजाला आरक्षण कधी देणार मराठा समाजाच्या आरक्षणाचा काय निर्णय घेतला आहे तुम्ही धनगर मराठा लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचं काय केलं मला एका शब्दात उत्तर येत की काय प्रस्तावच महाराष्ट्र सरकारकडून आला नाही त्याच्यामुळे मला माहिती नाही आणि बसायची माझं ह्या सगळ्याच रेकॉर्डिंग आहे कोण याचं उत्तर देणार कांद्याला निर्यात बंदी आपण घातलेली पहिली काढणार आणि मी तुम्हाला शब्द देते जरी धनगर समाजाचा जो केस फेटाळली असेल पुन्हा शून्यातून सुरुवात करू आणि समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि सगळ्या समाजांसाठी मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त मी खोट बोलत नाही मी आज त्यांच्यासारखं नाहीये ते म्हणतात ना मी सकाळी लवकर उठतो मी खोटं बोलत नाही अहो सकाळी सगळेच लवकर उठतात सगळेच पाच वाजता तू किती वाजता उठतो रे बाबा पाच वाजता सगळे लवकर उठतात की नाही काय कौतुक तुमचं लवकर उठायचं आणि मी खोट बोलत नाही अरे आम्ही कुठ कोण सांगत आम्ही तर खोटं बोलतच नाही पण यांना सांगावं लागतं की मी खोट बोलत नाही खरंय का नाही आणि दमदाती राहू दे रे कोण घाबरत नाही आजच्या सभेमध्ये तर कोण भाषण चालू होतं आणि समोरून म्हणला रामकृष्ण हरी अरे वाजवात उतारी आज झालंय मला व्हिडिओ आलाय त्याचा मी तुम्हाला सांगू ना आदरातक भीती असणं चांगलंय जे वयापेक्षा मोठे त्यांचा आदर सन्मान केलाच पाहिजे हे माझ्यावरचे संस्कार आहेत पण दम केली ना तर दमदाटी सुसंस्कृत महाराष्ट्रात चालणार नाही आम्ही खपून घेणार नाही आणि जे निलेश लंकेला दम देत आहे ना त्याला मला फार विनम्रपणे सांगायचंय दमदाटी ना ती तुमच्या तुम्हारे घर चलाव बार मत चला ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये दे दम द्यायचा अधिकार कुणालाही नाही प्रेमाने बोला आदर सन्मान करू आणि ते काल भाषणात कुठेतरी कोणतरी म्हणलं पाहिजे की आरेला कारे म्हणावंच लागतं ओ हा सुसंस्कृत महाराष्ट्र इथे आरेला कारे वगैरे गुंडागर्जी नाही चले तुमचं चालत असेल पण आम्ही खपून घेणार नाही आणि निलेश भाऊला जर कोणी दमदाटी केली ना तर ढाल बनून सुप्रिया सुळे त्याच्या समोर उभी राहील त्याच्यामुळे दमदाटीची भाषा महाराष्ट्राने कधी अहो तुम्ही चव्हाण साहेबांचा फोटो लावता कैलासवासी यशवंत चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावता आणि दमदाटीची भाषा करता हे कुठली महाराष्ट्राची संस्कृती आहो छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि मी, मी कशाला यांना घाबरता हे ज्यांना घाबरतात ना, ना त्यांच्या समोर डंके की चोट पे मी आणि अमोल कोल्हे दिल्लीत भाषण करतो आदराने करतो पदाचा मान सन्मान करतो उर्मटपणा नाही करत आम्ही पण जो जो महाराष्ट्राच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही आहोत तुम्ही आमच्या कांद्याला भाव देणार नाही आम्ही तुमच्या विरोधात लढणार तुम्ही आमच्या पोरांच्या दोन लाख नोकऱ्या दुसऱ्या राज्याला देणार आम्ही तुमच्या विरोधात लढणार तुम्ही आमच्या आरक्षणाबद्दल खोटी आश्वासनं देणार आम्ही तुमच्या विरोधात लढणार तुम्ही आमच्या ऊसाला भाव देणार नाही आम्ही तुमच्या विरोधात लढणार तुम्ही आमच्या दुधाला भाव देणार नाही आम्ही तुमच्या विरोधात लढणार आणि त्याच्यामुळे जे फसव जे सरकार आहे ना याला हद्दपार पार करायची वेळ आणि मी काही बाई ऐकते आमच्याकडे जसा पाऊस पडला तसा तुमच्याकडे पडणार आहे आणखीन आमच्याकडची एक खासियत आहे जी तुमच्याकडे ऐकण्या माहिती नाही आमच्याकडे बँका चोवीस तास उघड्या असतात तुम्हाला अकाउंट उघडायचं या ती बँक चोवीस तास उघडी असते आणि बँक उघडी ठेवली तर ठेवली आम्ही केस केली रात्री का बँक उघडी आहे तुम्हाला कळलंय काय चाललं होतं बँकेमध्ये काय करावं हो त्यांनी त्यांनी आम्ही कंप्लेन केली त्या बिचाऱ्या बँक मॅनेजर आहे ना त्याला अटक झाली आणि सांगणारा कोण होता करता करता कोण होता तो अदृश्य शक्ती त्याच्या मागे होती भरडला गेला तो गरीब माणूस त्याची बायको आणि पोरं रडत बसलेत कारण का नवरा बिचारा काय करेल तो मला सांगा अरे हिंमत असेल ना मी त्या बँकेची चेअरमन असते ना तर मी म्हणले असते हे हा निर्णय माझा होता माझा हा काम करणारा माझा मॅनेजर आहे त्याला नाही हिंमत असेल तर मला अटक करा मी आज जाईन पण माझ्या माणसाला मी आज जाऊ देणार नाही तुम्ही सांगा तुम्ही काय केलं असतं तो काय बँक मॅनेजर स्वतः हाऊस म्हणून उघडा ठेवायला गेला होता ते मी ठरवलेलं आहे की आता उद्याचा एक दिवस प्रचार आहे मी स्वतः त्या बँक मॅनेजरच्या घरी जाणार आहे आणि त्याच्या बायकोच्या बरोबर त्या बँक मॅनेजर साठी मी लढणार आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्या मागची अदृश्य शक्ती कोण आहे ज्यानी त्याला आदेश दिला ना त्याला त्याला अटक करा पण गरीबावर हात करू नका हाच त्यांचा प्रॉब्लेम आहे अरे तुमको अगर किसी को दम देना हो ना अपने से लढाई करो मागा अशी म्हणला ना निलेश भाऊ माझं पण तसंच आहे बिचारा माझा ड्रायव्हर त्याला दम द्यायला काय लागतं मी दम देईन बिचारा पापी पेट का सवाल पोरांची फी भरायची आईवडिलांची औषध ऐकून आई घेईल माझा दम अरे दम द्यायचा असेल ना तर आपल्यापेक्षा जास्त ताकदवर आहे ना त्याच्याशी लढायला शिका म्हणून माझा भाऊ आहे निलेश लंके आम्ही आमच्यापेक्षा मोठ्या माणसाशी लढतो मी नाही महाराष्ट्रात कुणाशी लढत लोक मला विचारतात तुमच्यावर आरोप होतात तुमच्या घरातलेच करतात का नाही बोलत ओ आरेला कार्य मी म्हणत नाही कारण का आरेला कार्य म्हणणं सोपं असतं आरे म्हटल्यावर गप बसायला जास्त ताकद लागते जी माझ्यामध्ये आहे आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या कांद्याला भाव मिळणार आहे का आमच्या घरातली उणी धुणी काढून तुमच्या दुधाला भाव मिळणार त्याच्यामुळे याची काय काळजी करू नका आणि हे धनशक्ती वगैरे काय चिठ्ठी पाठवली आहे ना त्याची काय चिंता करू नका महाराष्ट्राचा माणूस स्वाभिमानी आहे आणि त्या धनशक्तीबद्दल काय करायचं ते करा मी काय सांगत नाही बाई धनशक्ती म्हणजे कोण मसाला पाठवेल कोण पापड पाठवेल कोण एखादी का साडी काय सांगते ते हा काय डाळ पाठवेल दोनशे रुपये किलो आहे बाई डाळ फार महागायची झाली साखर पाठ काही काही माझं काय म्हणणं आहे ज्याला जी काय करायचंय सांगत नाही माझं काय म्हणणं आहे की आपल्याला जो काय आहे रात्र वैरायची आहे पुढचे दोन दिवस बरीच लोक येतील काय काय देऊन जातील काय काय म्हणजे कोण साडी देईल कोण ब्लाउज पीस देईल काय चुकीचा अर्थ करू नका कोण लोणचं देईल मसाला देईल काय सांगता येते इच्छा झाली घ्या आणि जर चांगलं असेल तर आपल्या लंखे फाउंडेशनला द्या काय अडचण नाही म्हणजे मसाला वगैरे हा काय ओ पत्रकार काय चुकीचा अर्थ करू नका मी मसाला दुधाचा मसाला नाही काय पण एखादा लिटर दूध असेल पंच्याहत्तर रुपये झाले त्यामुळे या सगळ्याचा जे गावातील पदरात पडेल घ्यायचं घ्या नाही वाटलं तर नका आणि मला विश्वास आहे की ह्या नगर नगरचा खासदार हा निलेश लंकेच होणार आहे कारण का आपल्याला एक स्वाभिमानी तीन लाख तुम्हाला दो वाटतं दोन झालं होतं आता तीन झालं जे काय दोन लाख तीन लाख एक मतानी जिंकला तरी जो जिता वही सिकंदर आणि त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठी जबाबदारी आहे रात्र वैर्याची आहे येथील लोक काय काय सांगतील अफवा झासातील काय काय ऐकायचं नाही आजपासून परवा सहा वाजेपर्यंत राम कृष्ण हरी राम हरी देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीवी चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका